नक्कीच भारतीय जनता पक्ष चांगलं काम करते, पण गरिबासाठी काही नाही आहे.
भाजपने लय खाल्ले आता, त्यामुळे आहे ना काँग्रेसच येणार.
किती पप्पू पप्पू म्हणले तरी तो यांचा बाप आहे.
की बरोबर, ह्यावेळी 400 पार आहे, 400.
पॉप्युलेशन कंट्रोल नाही केलं तर बेरोजगारी आयुष्यभर राहणार.
रस्ते गेले म्हणून जाणार नाही लोकांना. आता इतकी जण आहे कामाला लायचं सर्वांना. तर
पण मोदी जाते म्हणल्यावर murlidhar mohol येऊ शकतात.
मोदीजी विचारतात, पैसे वाचतायत का तुमचे, वाचतायत का? सिलेंडर स्वस्त केला म्हणतायत, केलाय का?
राहुल गांधी बेरोजगार नेते, ते सगळ्यात सगळ्यात मोठे बेरोजगार नेते तेच आहे, म्हणून ते असे इकडे तिकडे फिरत असतात.
मला करावं काही कळत नाही आहे.
कळत नाहीये, सगळे मिक्स झाले.
हो, सगळे मिक्स झाले.
खुर्चीसाठी, सत्तेसाठी काही पण करते. तुला सांगते ना, देशाला पण विकणार एक दिवस.
महाराष्ट्रभरामध्ये सध्या लोकसभा निवडणुकांची चर्चा आपल्याला पाहायला मिळते. सध्या महाराष्ट्रामध्ये होणाऱ्या 5 टप्प्यातील लोकसभा निवडणुकींना काल सुरुवात झाली. चंद्रपूरची पहिल्या टप्प्यातील निवडणूक काल पार पडली आणि आता सगळ्या या लोकसभा निवडणुकांच्या रणधुमाळीमध्ये आज आपण पुण्यामध्ये आहोत. पुण्यातील मतदारांना नेमकं कुणाकडे जायचं आहे, नेमकं भाजपकडे कौल आहे की काँग्रेसकडं? पुण्यामध्ये भाजपने murlidhar mohol यांना उमेदवारी दिली आहे, तर ravindra dhangekar यांना काँग्रेसने उमेदवारी दिली आहे. लोकांचा कौल कुणाकडे आहे हे आज आपण लोकांकडूनच जाणून घेणार आहोत. ताई, काय सांगाल, murlidhar mohol की ravindra dhangekar? नाही माहीत, लाजतायत ताई. जाऊ द्या, असू द्या. ताई, murlidhar mohol की ravindra dhangekar?
ravindra dhangekar.
का बाबा रवींद्र धंगेकरच का?
माणूस चांगला आहे.
चांगला असून चाललंय
आहे की काम?
काम आहे का? मग आता यावेळेस कशाचं, पंजाचं बटन दाबणार?
पंजाचं बटन.
पंजाचं बटन दाबणार म्हणतात ताई. काय सांगाल दादा, कुठून आले?
गोवा. गोवा.
गोव्याहून आले?
हा, गोवा.
काय निवडणुका नाहीत का तिकडे चालू?
हा, चालू आहे.
बर.
बीजेपी.
बीजेपी येणार. राहुल गांधी का नरेंद्र मोदी मग?
राहुल गांधी झिरो.
झिरो का बाबा, राहुल गांधी झिरो का?
तो पप्पू आहे येणार आहे.
मग काय काम बिम करतात ना राव, शिकलेला माणूस आहे, असं कसं पप्पू बिप्पू
आमचं नरेंद्र मोदी जिंदाबाद.
नरेंद्र मोदी.
हा.
नरेंद्र मोदींची 5 कामं सांगा बरं आम्हाला.
इंटरनेट बघ आता किती स्वस्त मिळतं बाहेर.
जिओचं काम आहे.
जिओचं काम आम्हाला स्वस्त मिळतं ना इंटरनेट. इन्फ्रास्ट्रक्चर बघ, हायवे बघ कसं डेव्हलपमेंट झालं आहे. पहिले काय होतं सगळं काय सोनिया गांधी सोनिया गांधी, इकडं पावर दिला आहे लोकाला, सगळं फटाफट होतं.
मग आता काय अपेक्षा आहेत? पहिलं झालं इंटरनेट आलं बा तुमच्याकडे, इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप झालं, अजून काय करणार?
आणि मेडिकल कॉलेज हे ते बी फटाफट होऊन.
भाजपचा जाहीरनामा वाचला का तुम्ही? जाहीरनामा यंदाचा?
जाहीरनामा वाचला नाही, पण आम्ही भाजपचं.
भाजपलाच मतदान करणार?
भाजपाचं. काही काही झालं तरी भाजपालाच.
झालं तरी भाजप. काय सांगाल काकू, ravindra dhangekar की murlidhar mohol?
नाही, घाबरतायत, कॅमेराला घाबरतायत. आपण अजून जाणून घेऊ लोकांना काय वाटतं. काकू काय सांगाल, ravindra dhangekar का murlidhar mohol?
काय?
murlidhar mohol की ravindra dhangekar? लोकसभा निवडणूक चालू आहे.
आता मला नाही सांगता, दोन्ही येते ना बाबा.
कोणाला मतदान करणार तुम्ही? तुम्ही कोणाला मतदान करणार?
आता बघतो, आता सांगू शकत नाही मी.
म्हणजे तुमचं ठरलं नाही अजून?
नाही ठरलेलं.
कोण काम करते पुण्यात जास्त? कोण काम
आता मला नाही सांगता येत बाबा.
सांगता येत का नाही? घरचे सांगतील त्याला बटन दाबणार.
घरचे काल आपल्या मनाने दाबणार.
आपल्या मनाने दाबणार, मग आम्हाला सांगणार नाही.
मग नाही सांगणार.
काय मारे, अचानक लोकांची मतं बदलतात, आता त्याला तू काय करणार? मन आहे शेवटी, तिथं जाऊन जाऊच तर तिथं मन.
पण कशाच्या बेसवर लोक मतदान करणार आहेत पुण्यातले? कशाच्या बेसवर काय बघणार आहेत सध्या?
काय आता जे कोण काय चांगलं करेल त्याच्यासाठी. पुणेकर काय एवढे येडे नाही, खड्ड्यात रस्ता चाललाय आणि किती त्रास आहे, नद्यांचा त्रास आहे, पाण्याचा त्रास, कोण सोडवणार, कोण गॅरंटी देणार? एक दिवस पाय
कोण बोलतंय कोण या मुद्द्यांवर? बोलतंय कोण सध्या? बोलतंय कोण या मुद्द्यावर?
काय मला तर कोण बोलताना दिसत नाही. जेव्हा त्यांच्या त्यांच्या तुंबड्या भरून घेतात खुर्चीसाठी, बाकी काय पुणेकरांचं काही खरं नाही, कोणाचंच काही खरं नाही. मला
आगळ पगळ आहेत पुणेकर, कुठे जातील?
एकच आपलं शिवाजी महाराज होते, त्याच्यानंतर राजाच नाही कोणी जावा. हा, एवढंच बोलायचं. हिंदवी स्वराज्याची स्थापना आहे, सगळी वाट लावली.
पर्याय काय पुण्याच्या विकासासाठी? पर्याय काय?
देशाला पण विकतील, लिहून घे तू कागदावर माझ्याकडनं.
विकतील देश.
हो, मी तिथं भाषण करेल, कोण मोदी असू नाही तर कोणी असू. हा,
मोदींचं काम का आवडणार झालंय? म्हणजे काय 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 करायला लागलाय मोदी?
आवडणार असं काही नाही, मला सगळे असेच दिसतात मला तर चोर. कोणीही जनतेसाठी काहीही करत नाही माझ्या मते.
चोरच आहेत.
काय म्हणणं आहे तुझं?
राहुल गांधींनी काय केलं नाही, मोदींनी काय?
काही करत नाही कोणी, काही करत नाही इतके वर्ष.
मग आता पर्याय काय?
आता पर्याय आता मत तर द्यायलाच पाहिजे. लोकमत म्हणजे आपण लोकशाही म्हणले मत देणं मागे, पण असं फोडून चालणार नाही मत. स्वतःचं मत तिथं जाऊस तर फोडत नाही मत.
मग आता शिवसेनेचे 2 तुकडे झाले बुवा, राष्ट्रवादीचे 2 तुकडे झाले, हे बघून काय वाटतंय?
पैशासाठी, खुर्चीसाठी, सत्तेसाठी काही पण करते. तुला सांगते ना, देशाला पण विकणार एक दिवस, भारत देशाला, भारत मातेला.
अरे बाप,
ह्याच्यासारखं दुर्दैवाची गोष्ट नाही मी तुला सांगते. तिथं हाय तो गणपती बसलेला, त्यांनी डोळे झाकलेत काय दगडू चटणी. विचार करना, देवाला सुद्धा मानत नाही हे लोक. 2 नंबरचा पैसा दे त्याला सिंहासन. अरे काय त्यांनी असे उष्ट पत्रावळीवरचं खाल्लं, सोन्याचं सिंहासन देता, जनतेचं काय नाही तुम्हाला. अवघड आहे सगळं. मी नाही सांग, देईल देईल, चांगला दिला तर देईल.
मग जनता कौल काय देईल जनता पुण्याची? चांगला कौल देणार.
हा, पुणेकर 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 हुशार आहेत या बाबतीत.
हुशार आहेत पुणेकर, हुशार आहेत, चांगल्या व्यक्तीलाच निवडून देतील असं काकूंचं म्हणणं आहे.
हा.
आपण अजून विचारू, काय म्हणतात, ravindra dhangekar की murlidhar mohol?
आम्ही पुणेकर नाही आहे, आम्ही अमरावतीकर आहे.
हा, मतदान इथं असेल ना
मतदान अमरावतीला आहे.
अमरावतीला? अमरावतीत कोणाचं वार आहे?
अ?
अमरावतीत कुणाचं वार आहे? सेना ठाकरे गट की?
आता राजकारणाबद्दल एवढं काही माहिती नाही आहे मला.
मतदान तर कराल तुम्ही
मतदान आता जाणारच नाही आहे मतदान करायला.
का बाबा? एवढे कदरलेले आहेत, मतदान करायला जाणार नाही म्हणता ऑन कॅमेरा.
मतदान करायला जाणारच नाही आहे, कारण कोणाला करावं काही कळत नाही आहे.
हा, कळत नाहीये, सगळे मिक्स झाले.
हो, सगळे मिक्स झाले आणि सगळं एक हेच आहे.
काम कुणाचं चांगलं आहे, राहुल गांधी की नरेंद्र मोदी?
आता ते काय सांगायचं आपण, आम्हाला हाऊस वाईफ, <laughs> त्याच्यामुळे आपल्याला काही एवढं.
हा हा पण आपण जागरूक असावं ना मतदार म्हणून. काय कोणाची कामं चांगले वाटतात तिकडे? असं असतं बाबा काहीतरी कोणतरी चांगलं काम करतंय काहीतरी असं.
आता नरेंद्र मोदींनी पण बरंच काही केलेलं आहे, पण असं वाटतं आता एक चान्स काँग्रेसवाल्यांना पण द्यावा, द्यावा हो, आणि त्यांचे पण कामं बघावे,
हा, काँग्रेसवाल्यांना चान्स दिला पाहिजे. काँग्रेसची कामं बघायची, एकंदरीत काँग्रेसला चान्स दिला पाहिजे असं म्हणणं आहे.
त्यांचे पण ते काय करू शकतात.
आता काका काय सांगाल?
मोदी पंतप्रधान व्हायला पाहिजे परत तिसऱ्यांदा.
हो धरतो मी. कोण कोण निवडून कोणाला देणार?
नरेंद्र मोदी, नरेंद्र मोदी पंतप्रधान होणार तिसऱ्यांदा.
नरेंद्र मोदींना. पुण्या कुठं मतदान आहे तुमचं? कुठून आले?
आमचं इचलकरंजी, इचलकरंजी, कोल्हापूर.
हा, इचलकरंजी.
हां, तिथून धैर्यशील माने, धनुष्यबाण.
कोण येणार तिथून? धैर्यशील माने. का बाबा धनुष्यबाणच का?
महायुती सत्ता यायला पाहिजे, महायुती सत्ता यायला पाहिजे वरपर्यंत.
सत्ता यायला पाहिजे. बर, काय पण सामान्य नागरिकांचं असं म्हणणं येतंय बाबा की आम्ही एकाला मतदान देतो, हे परत जुळून जातात सगळे, मग आमचं मतदान वाया गेलं म्हणूनच समजा, मग मत कशाला घेताय?
राईट? नाही, असं म्हणू शकत नाही, असं म्हणू शकत नाही आपण. ठीक आहे, मतदान दिलं तर त्याचा कुठे ना कुठे फायदा होतोच. असं नाहीच होऊ शकत की त्याचा फायदा होणार नाही. गव्हर्नमेंट जर चांगलं असलं, जर तुम्ही गुड गव्हर्नन्स जर असेल तर तुम्हाला फायदा होईल त्याचा, डेफिनेटली फायदा होईल. तुम्ही त्या दृष्टीनेच आणि त्या दिशेनेच गेलं पाहिजे पब्लिकने.
बर, राहुल गांधींना का मतदान करू नये बाबा?
राहुल गांधी हे बेरोजगार नेते आहेत. ते सगळ्यात सगळ्यात मोठे बेरोजगार नेते तेच आहे, म्हणून ते असे उंड, म्हणून ते असे इकडे तिकडे फिरत असतात.
बेरोजगारी स्वतःच. बर,
तो म्हणजे being a leader ते आपल्याकडे म्हणजे भारतासाठी सूट नाही करत. Because जर तुम्हाला जर गव्हर्नमेंट चालवायची असेल, एखादं मोठं म्हणजे आज 140 130 करोड पब्लिक आहे, ठीक आहे, 130 करोड पब्लिकला जर तुम्हाला सांभाळायचं असेल त्याच्यासाठी तुमच्याकडे काहीतरी एक्सपिरियन्स पाहिजे. राहुल गांधीकडे कुठल्या प्रकारचा एक्सपिरियन्स आहे? आजपर्यंत राहुल गांधीला एका स्टेटचा एक्सपिरियन्स नाही, एका डिस्ट्रिक्टचा एक्सपिरियन्स नाही. काय करतात ते? मोदींना किती एक्सपिरियन्स आहे? ग्राउंड लेवलपासून मागच्या 25 ते 30 वर्षात ते ग्राउंड लेवलपासून वर आलेले आहेत. एक चहावाला देशाचा पंतप्रधान होतो, याच्यापेक्षा मोठी गोष्ट काय? ते ग्राउंड लेवलवरून वरती आलेले आहेत. म्हणून मला वाटतं मोदी गव्हर्नमेंटच भारतासाठी बेस्ट असेल आणि त्याच्यापेक्षा बेस्ट कुठलंही गव्हर्नमेंट नसेल.
शिक्षणाची तुलना केली जाते राहुल गांधी आणि नरेंद्र मोदींच्या.
शिक्षण राहुल गांधी एवढा शिकलेला आहे, काय करतो? त्याला पब्लिकला म्हणजे लीडर, बिईंग अ लीडर त्याला काय गोष्टी अशा अशा मांडता येतात? तर रोडमॅप आहे का त्यांच्याकडे पुढच्या 25 वर्षाचा? नरेंद्र मोदी जर तुम्ही म्हणत असणार ते शिक्षित नाही आहे, त्यांच्याकडे तुमच्या पुढच्या 40, 25 ते 30 वर्षाचा रोडमॅप आहे की भारताची प्रगती कशी करावी. राहुल गांधींकडे तो रोडमॅप नाही आहे. म्हणून परत एकदा सांगतो, कितीही शिक्षित असले राहुल गांधी काही कामाचे नाही, ते अशिक्षित सारखेच आहेत एक प्रकारे. आणि देशाचा तुम्ही पंतप्रधानांना जर म्हणत असणार शिक्षणाच्या बाबतीत, त्याच्यापेक्षा बेस्ट पंतप्रधान आपल्या भारताला भेटणार नाही.
नरेंद्र मोदींपेक्षा चांगला पंतप्रधान देशाला मिळू शकत नाही असं दादांचं म्हणणं आहे. आपण अजून लोकांना विचारू की बाबा पुण्याचं वातावरण काय सांगतंय, पुण्यातली लोकांना काय हवंय काय नाही, त्यांना कोणाला मतदान करायचं, त्यांच्या मनातला उमेदवार कोण आहे आपण बघू जरा. ताई कोण, ravindra dhangekar की murlidhar mohol?
काय काय
धंगेकर की मोहोळ?
धन्यकर.
धंगेकरच का बा? सगळे धंगेकरच म्हणा लागले.
ते चांगले.
चांगले तर कामं करतात का?
हो. हो.
काय कामं केली आहेत त्यांनी?
त्यांनी खूप कामं केली गरिबांची.
गरिबांची कामं केली आहेत.
हां.
मुरलीधर मोहोळांना का नको बाबा? ते तर महापौर होते.
ते नाही मला माहिती.
ते नाही माहिती.
नाही.
मोहोळ धंगेकर लोकांच्या मनामध्ये. बघूया दादा, काय काय नाही, पहिलं मतदान आहे, काहीतरी बोला.
काय नाही. बोला या इकडं.
लाजतायत पोरं. आपण आणखी लोकांपर्यंत जाऊया, त्यांना काय वाटतं. दादा, मुरलीधर मोहोळ की ravindra dhangekar?
murlidhar mohol.
murlidhar mohol. राहुल गांधी की नरेंद्र मोदी?
मोदी.
मोदी. मग का बाबा मोहोळच का?
आता विकास कामं करते म्हणल्यावर त्यांचंच नाव घ्यावं लागेल ना.
बर, काय काय काम जरा जरा आम्हाला सांगा की आमच्या प्रेक्षकांना जरा काम काय.
भरपूर कामं एक केलेत की मोदींनी.
मोहोळांची कामं विचारतो की मग काय
मोहोळचं नाही माहिती, पण मोदी जाते म्हणल्यावर मुरलीधर मोहोळ येऊ शकतात.
मोदी लाट आहे का? यंदा पण मोदी लाट आहे.
हो, येणार.
येणार मग निवडून? येणार. आपलं मतदान कुणाला असणार आहे? कुठं मतदान पुण्यातच आहे का?
मोदींना. हा, मोहोळांना.
बर, मोहोळांना. मुरलीधर मोहोळ, रवींद्र धंगेकर लोकांच्या मनामध्ये आता काय व्हेरायटी पाहायला मिळतेच म्हणा. आपण आणखी विचारू. दादा, काय मुरलीधर मोहोळ की रवींद्र धंगेकर?
अरे दादा, कस्टमर करू दे थोडं वाजले.
कस्टमर लास्ट आहे, धंदा करायचा म्हणतात आम्हाला.
धंगेकर, धंगेकर.
कोण कोण?
धंगेकर.
धंगेकर येणार.
हा, येणार. गेल्या वर्षी नाही आले, या वर्षी येणार.
किती लीड नाही येणार?
किती पण काय, मला मी शिकलो नाही, पण येणार.
येणार, लीड नाही येणार म्हणतात दादा. आपण आणखी विचारू काय वाटतं काय नाही. काकू, मतदान पुण्यात आहे का?
नाही, औरंगाबादमध्ये.
बर, कोण येणार तिथं? खैरे येणार का कोण येणार? भुमरे येणार?
खैरे.
खैरे येणार. आता औरंगाबादमध्ये खैरे येणार म्हणतात. संभाजीनगर झालंय आता. सॉरी जरा, संभाजीनगर काय नाव जरा तोंडावर यायला वेळ लागतो. काय वाटतं दादा, कुणाचं वार आहे, भाजप की काँग्रेस?
भाजप, भाजप, भाजप.
भाजप येणार का बाबा? भाजपच का परत परत? दोनदा संधी दिली आहे की आता काँग्रेसला बिचारेल द्याव की एखाद्या वेळेस.
द्यावं की, बरोबर. ह्या 400 पार आहे, 400.
400 पार आहे का? 400 पार म्हणतात दादा. तुम्हाला काय वाटतंय?
बीजेपी 400 पार.
बीजेपी 400 पार.
200%.
एकंदरीत बीजेपीचा जो 400 पारचा नारा आहे तो लोकांकडून वारंवार देण्यात येतोय. आपण आणखी लोकांकडून जाणून घेऊ की त्यांच्या मनामध्ये नेमकं कुणाचं वारं चाललंय. काकू, कुठून आलाय? कुठून आला?
इथूनच.
बर, मतदान इथंच आहे का?
हा, इथंच आहे मतदान.
मुरलीधर मोहोळ का रवींद्र धंगेकर?
हा.
कोण?
आता कोण कोणाला सांगते त्याला करायचं.
काँग्रेस का भाजप?
आम्ही काँग्रेसलाच आहे. भाजप.
काँग्रेसलाच करणार आहे. मला वाटलं का घरले सांगितलं त्यांच्याकडे करायचं काही?
नाही.
नाही का? काँग्रेस?
काँग्रेसच करणार.
काँग्रेस म्हणतायत. बघूया काय वाटतं ताई, मुरलीधर मोहोळ की रवींद्र धंगेकर? नाही बोलायचं, बोलायचं नाही, घाबरतायत कॅमेऱ्याला. बघू जरा अजून कोण. दादा काय म्हणताय, काँग्रेस की भाजप?
भाजप का काँग्रेस?
कोण येईल आम्हाला काय प्रॉब्लेम नाही. कोण आहे, मी काय म्हणतो, रस्ते गेले म्हणून जाणार नाही. लोकांना आता इतकी जण आहे, कामाला लावायचं सर्वांना, तरच चांगलं होणार.
बेरोजगारी लय वाढली आहे.
बेरोजगारी खूप वाढले.
मग कशी कामं, कोणाला निवडून दिलं कामं भेटतात?
आता चांगलं आहे मोदी आमचा, मोदीनेच काय केलं तर.
हां, पण त्यांच्या काळातच बेरोजगारीचं प्रमाण 30% वाढलं की आता.
आता बघूया कसं काय ते.
हां, परत त्यांनाच द्यायचंय.
बघूया. Sure shot Modi.
मोदीच 400 पार करून द्यायचं.
Sure Modi.
बघूया, 400 पार म्हणतात लोक. अजून बी विचारू आपण लोकांना काय वाटतंय तर. दादा, काय वाटतंय, नरेंद्र मोदी का राहुल गांधी?
कशाला? नरेंद्र मोदी.
नरेंद्र मोदी का बाबा? नरेंद्र मोदीच का म्हणाले सगळे?
राहुल गांधी का?
राहुल गांधी तेच म्हणतो मी, का नाही, का नाही तेच विचारतो मी.
राहुल गांधी का? का राहुल गांधी का ते तुम्ही सांगा, मी सांगतो नरेंद्र मोदी का.
ते म्हणतात की बाबा नरेंद्र मोदी का नाही असं म्हणायचं.
राहुल गांधी का येणार तुम्ही सांगा, मग मी सांगतो नरेंद्र मोदी का येणार.
या जरा साईट आहे. ते म्हणतात की बाबा राहुल गांधी सुशिक्षित आहेत, नरेंद्र मोदींचं जरा शिक्षण कमी आहे त्यांच्या परता.
हां, आत्तापर्यंत किती
हा, नवीन माणसाला संधी दिली पाहिजे, एकाच माणसाला कुठवर बसायचं एकाच पदावर, असं म्हणणं लोकांचं. काय वाटतंय?
पण तो काम करतोय ना नरेंद्र मोदी.
काम करतायत, पण बेरोजगारीचं प्रमाण पण वाढलंय दादा.
हो.
आज पोरांना नोकरी आहेत का?
साहेब, 50 वर्ष काँग्रेस होतं, किती रोजगार दिले आणि किती काम केलं त्यांनी, तुम्ही विचार करा आणि सांगा.
हा, नाही केलं काम.
बघा, तुम्हीच बघा
काँग्रेसच्या काळात काहीच कामं नाही झाली.
किती झालेत. ओ तुम्ही एक सांगा, 10 वर्षात डिफेन्स किती वाढलेलं आहे, 10 वर्षात आतंकवाद किती कमी झालेलं आहे, कळतं का?
पुलवामाचा अटॅक पण त्याच टायमिंगला झाला की.
कधी झाला? तेव्हा झालेलं आहे, पण काँग्रेसच्या काळात किती झाला आणि नरेंद्र मोदीच्या काळात किती झाला तुम्ही स्वतः बघा. ओ जे आपले सिक्युरिटी पहिला कशी होती, आता कशी आहे, कोणाच्या दम नाही आहे की आपल्या इंडियावर हमला करायचा, कळतं का?
बर, म्हणून आता त्यांनाच द्यायचं.
हो, आम्ही हो.
बेरोजगारी वाढली तरी पण, रस्ते चांगले नसले तरी पण, रस्ते चांगले नसले, बेरोजगारी वाढत असली तरी.
हां, कुठं रस्ते चांगले नाही आहेत तुम्ही सांगा ना.
पुण्यात बघा की, पुण्यात काय अवस्था आहे.
हां, कुठं चांगले नाही आहेत? काँग्रेसच्या काळात चांगले होते?
नाही पण सध्याच काँग्रेसच जाऊ द्या हो, सध्याच बोलू आपण.
चांगले होते का? हो, तुम्ही सांगा, काँग्रेसच्या काळात चांगले होते का? होते का?
काँग्रेसचा विषय नाहीये सध्या.
हां, हो, आता आहे आणि तेच येणार, आम्ही त्यालाच निवडून देणार.
सत्ता कुणाची होती? त्यांनाच देणार, 400 पार करणार काही झालं तरी पण.
हो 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 हो.
काय वाटतंय दादा, कुणाला मतदान?
नाही, मतदान तर आज या पिढीमध्ये प्रत्येकानं समजून घ्यायला पाहिजे का.
हा,
जिथे 400चं सिलेंडर होतं तिथं 1100चं घेत आहे.
ही बोला ना. हा बोला.
1100चं घेणं योग्य नाही आहे. महागाई वाढत चालली आहे, महागाईच्या मुद्द्यावर कोणी बोलत नाही आहे.
बरोबर आहे. हा, 400 पार पाहिजे फक्त.
नक्कीच नक्कीच भारतीय जनता पक्ष चांगलं काम करते, पण गरिबासाठी काहीही नाही आहे.
हा,
मी नागपूरवरनं आलो आहे. गडकरी साहेबाचा बालेकिल्ला आहे नागपूर.
अलीकडे अलीकडे.
नागपूरमध्ये जे काम करते, रोडचं काम केलं म्हणजे काम होत नाही.
हा,
आम नागरिकासाठी जे करायला पाहिजे ते कधीच करत नाही, होत नाही. त्याच्यामुळं सरकारची पेट्रोल 100च्या वर आहेत ना.
पेट्रोल किती आहे? पेट्रोल सध्या किती आहे? 100च्या वर आहे तिकडं.
हां, तिकडंसुद्धा 106 रुपये घेत आहे.
बर, तापमानासाठी काही केलंय का तिकडं?
हां,
लय तापमान असते पण तिकडं.
काहीच नाही, काहीच नाही. तिकडे 44-45 डिग्रीच्या वर तापमान चालत राहते, काही नाही.
हो का? मग आता काय करायचं? काय कोणाला मतदान करायचं नेमकं?
आता काही नाही, बस योग्य माणूस निवडून मतदान करायचं.
मग आता तुम्ही अमरावतीत कुणाला करणार आहे बाबा? झालं ना मतदान काल?
मी नागपूरमधनं मतदान करून आलेलो आहो.
हो, कोणाला म्हणजे कोण आवडायचं तुम्हाला समजा?
मला आवडेल काँग्रेस.
काँग्रेस आवडलं.
हो,
बरं, कोणाची सीट लागेल तिथं? गडकरींचीच लागणार आहे, त्यात काय वाद नाही.
गडकरींची सीट लागतेच नागपूरमधनं, पण रामटेकमधनं जे सीट आहे त्या सीटला मतदान केलेलं आहे मी.
हां हां,
गडकरीचं काम चांगलं आहे, परंतु सर्वच लोकांचं काम चांगलं आहे असं नाही आहे, त्याच्यामुळं
म्हणजे म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं की बाबा काही माणसं चांगली आहेत पण भाजप सगळ्यात पक्ष चांगला नाही.
हां चांगलंच नाही आहे.
हां, मग काँग्रेसमध्ये कोण कोण चांगलं आहे, तुम्हाला कोण कोण चांगलं वाटतंय?
हा, मग काँग्रेसमध्ये भरपूर लोक मागच्या रिजनमध्ये खूप चांगले चांगले लोक होते त्यांच्यामध्ये. मनमोहन सिंगसारखे अर्थमंत्री जेव्हा होते तेव्हा जे परिस्थिती होती ती वेगळी होती, आता ती परिस्थिती नाही आहे.
दादाचं म्हणणं आहे की बाबा सिलेंडर 400 रुपयाचं 700 रुपयाला झालंय, काय याच्यावर काय म्हणणार आहे?
हो, जेव्हा BJP Atal Bihari Vajpayee होते ना तेव्हा घराघरात सिलेंडर यायचा घंटी वाजवत.
हां हां, नाही महागाईवर बोलायला लागले ते, घरी पोहोचणार आता बी घरीच येत आहे सिलेंडर.
काँग्रेस आली घंटीच गेली. हो नाही नाही, पहिला एक सांगा, पगार किती होती तुम्हाला काँग्रेसच्या काळात?
हां
पगार किती होती?
हां,
हां, किती पगार होती?
पगार वाढली पण महागाई बी वाढली ना.
पगार वाढली तर महागाई वाढणारच ना का?
हो का?
फक्त पगार वाढणार, महागाई नाही वाढणार का?
सगळं पगार म्हणजे याच्यातच टाकायचं का?
कसं कसं तसं कसं होणार? तेव्हा पण महागाई पण होती, सर्वच होतं. भाऊ जाऊ दे, बाय, ओके.
नाही दादा जरा लईच भाजपचं जरा काम लईच पाहिले दादांनी.
आपण लहानपणापासून BJPचेच माणसं आहे, अटल बिहारीचेच माणसं आहे.
नाही, एकनिष्ठ माणूस आहे, त्यात काय वाद नाही. आपण आणखी लोकांना विचारू बाबा काय काय वाटतंय दादा, पुण्यात काय वार आहे, काँग्रेस की भाजप?
मी इथे राहतच नाही.
वार तर दिसत असेल काय बाबा, कोणाचे बॅनर जास्त दिसत आहेत, कोणाचे कार्यकर्ते दिसत आहेत, काय संमिश्र दिसतंय.
काय नाही, काय नाही, सगळं संमिश्र दिसतंय.
काय वाटतं देशात काय पलटण का काय होईन का वार?
आणि जो कोणी यावं त्याने सगळ्यांचं भलं करावं.
हो का?
सगळे स्वतःचं भलं करण्याला बसलेत.
प्रश्न काय आहेत सध्या लोकांचे, प्रश्न काय आहेत नेमके, काय कशाच्या बेसवर मतदान करणार आहेत लोक? तुम्ही कशाच्या बेसवर मतदान करणार?
तुमची बचत होतीये का?
नाही, बचत नाही होत, पण नेमकं नेमकं प्रश्न काय आहेत?
हा, हेच सगळ्यांचे प्रश्न आहेत.
हो का?
हां, पैसे वाचतायत का? तर मोदीजी विचारतात, पैसे वाचतायत का तुमचे, वाचतायत का? सिलेंडर स्वस्त केला म्हणतायत, केलाय का? कोणीतरी खरं बोलणारा यावा.
खरं बोलणार आहे मग नरेंद्र मोदी खरं बोलत नाहीत असं म्हणायचं का?
आता ते म्हणतात काही भ्रष्टाचाराला सोडणार नाही, कंसात म्हणतात माझ्याकडे येईल त्याला सोडीन.
हो का? म्हणजे आता ते बघा ना, वाईट झालंय ना आता, ते शिवसेना अर्धी यांच्यासोबत गेली, राष्ट्रवादी अर्धी यांच्यासोबत गेली.
हो, जो कोणी तो सज्जन यावा, बाकी काही नाही.
सज्जन यावा. पण देशातले कोणते प्रश्न सोडवायला पाहिजेत बाबा?
हो मग काय,
सज्जन बी आला तर तुमच्या अपेक्षा त्यांच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजेत ना.
अरे मध्यम वर्गाचे सगळ्यात हाल आहेत, पैसे वाचत नाही आहेत, सुविधा बऱ्याच कमी केल्या आहेत, कित्येक गोष्टी आता सुविधा म्हणून राहिल्या नाही आहेत, गरज झालेली आहे. आता कित्येक मध्यमवर्गीयांकडे पैसेच नाही आहेत, त्यांना काय तो सिलेंडर परवडतो म्हणून, ते काय 1000 रुपये परवडतो म्हणून नाही, मजबुरी म्हणून खेचतायत.
मजबुरीत घेत आहेत.
हा, का तो जंगलात जाऊन लाकडं तोडायची सोय आहे?
लाकडं बी नाहीत ना, झाडच कुठं आहे?
तेच वाटतं की चला सिलेंडर नाही घेत मी, जंगलात जाऊन लाकडं तोडून आणतो.
बेरोजगारीचं प्रमाण एवढं आहे गड्या. आता तुम्ही म्हणताय जे आहेत त्यांना पगार कमी पडतायत आणि बेरोजगारीचं प्रमाण एवढं आहे.
आहे बरोबर की आता की बेरोजगारी आहे, गरिबी आहे, सुविधा काढून घेतल्या आहेत. कित्येक बिचारे लोक आता रेल्वेत साध्या वर्गात तर जायची सोय नाही, म्हणून कोणी पूर्वी सिनियर सिटीजन अर्ध तिकीट काढून तरी जायचे स्वस्ततेने, आता ती सोय राहिली नाही. ते फक्त ओरडून विचारतात, सब मजे में है ना, तर सगळे म्हणतात हो.
मग चेहरा कोण आहे देशाला बाबा विकासासाठी? एखादा चेहरा लागतोय आता काय आहे?
असं काही कोणी नाही आहे, काही नाही.
कोणी नाहीये.
हाही चोर आहे, तोही चोर आहे, तोही चोर आहे.
मग नवीन माणसाला एखादा संधी मिळेल का आता असं वाटतंय?
आता मिळायला पाहिजे होती, मिळायला पाहिजे होती ना, पण कोणी तसं दिसत नाही आहे.
सगळे जुनेच घराणेशाहीच चालले सगळे.
भाजपत तरी काय चाललंय? काँग्रेसला शिव्या घातल्या, भाजपत काय चाललंय? विखे पाटलाचा पोरगा येणार.
हा
आता तर उलट भाजपने अजून सुविधा केली आहे, तू आमच्यात ये, तू राष्ट्रवादीत जा, पोराला सुनेला याच्या शिवसेनेत पाठव.
हा,
आता ते त्यांनी सगळ्या दगडावर हात ठेवा.
म्हणजे सगळीकडे घराणा.
आता तर भाजपने छान सोय केली आहे की म्हणजे खरं तर करूच नाही, काय करू, कोणाला करणार?
मग आता मतदान कुणाला करायचं नेमकं आता काय? मतदान नाही करायचं? पण लोकशाहीमध्ये मतदान करणं लय अनिवार्य आहे ना. एका मताची किंमत खूप असते. एका
मग नोटाला करावं,
नोटाला करायचं,
मी तरी करीन, बाकी कोण करेल माहीत नाही.
नोटाला मतदान करणार. नाराज आहेत समजा एकंदरीत तुम्ही सगळ्यांवरच नाराज आहेत आता.
पण कोण भलं करताय? त्यांनी काँग्रेसला शिव्या घातल्या, हे काय करतायत?
बरोबर आहे.
या काँग्रेसला निवडून दिलं तो राजीव गांधी तरी काय करणार आहे?
हम्म हम्म
त्या सोनिया गांधींनी जुन्या काँग्रेसच्या कोणीतरी जो समजदार आहे त्याच्याकडे हातात दिलं तर ठीक आहे, ती उद्या राजीव गांधीच्या हातात सत्ता दिल तर, राजीव नाही राहुल गांधीच्या हातात सत्ता दिल तो काय करणार आहे?
हम्म हम्म.
हे मत द्यावं कोणाला?
पण शिक्षण चांगलं आहे, तो माणूस बाहेरून शिकून आलाय म्हणणं आहे असं, नियोजन चांगलं आहे. आता जाहीरनामा दिला तर त्यात पण चांगले चांगले योजना टाकल्या त्यांनी.
शिक्षण आणि समजदारी याच्यात खूप फरक आहे.
हम्म हम्म
आता इथे सगळे शिकून येतात, रस्त्यात धडाधड थुंकत असतात.
हम्म. तसं काम झालंय का?
म्हणलं तर PhD असतो, पण रस्त्यात गुटखा थुंकत असतो. म्हणजे मग हे शिक्षण आणि समजदारी याचा काही संबंध नाही आहे.
नाही.
हां.
एकंदरीत बघूया आपण आता. नरेंद्र मोदींवर शिक्षण नाही म्हणून टीका होती, पण राहुल गांधींवर बी यांचा आता आविश्वास दिसतोय बाबा. जनतेचा जरा रोष निघणारच की आता निवडणुका म्हणजे. काय वाटतंय आजोबा, काय बघून मतदान करायला पाहिजे?
काय नाही, काही करा.
काही करा.
हो, काही करा.
काय वाटतं?
हा, बस मतदान करायला पाहिजे.
मतदान करायला पाहिजे.
100%.
पण देशात आता बेरोजगारी एवढं काय, त्यांचं म्हणणं कसं बाबा, त्यांचं म्हणणं
कुठे बेरोजगारी? हे सगळं बेरोजगारी, पॉप्युलेशन कंट्रोल नाही केलं तर बेरोजगारी आयुष्यभर राहणार.
राहणारच.
पॉप्युलेशन कंट्रोल पाहिजे पहिले, तरी बेरोजगारी कमी होणार. हा मेट्रो चालतात, नवीन ट्रेन आले, रोड बनतात, रोजगार नाही आहे का? बिना रोजगारमध्ये होतात का? 2-3 कंपनी होतं मोबाईलचे, आता 200च्या वरती कंपनी झाल्या, त्यात रोजगार आहे ना.
कंपन्या वाढल्या.
तर एकदम चकू तर बेरोजगारी झाला. 50-60 वर्षाच्यामध्ये काय केलं?
म्हणजे एकंदरीत विकास झालाय असं काय विकास झालाय एकंदरीत.
असं काय नाही होत ना. विकास तर झाले, विकास नाही झाला तर कसं होणार? विकास तर झाले, विकास तर झालं बोलून नये. आता किंमत वाढले नाही, किंमत वाढले, पेन्शन दिले, जे पेन्शनच्या पेन्शन नाही वाढलं का 10 वर्षाचे?
बरोबर आहे, बरोबर आहे.
नोकरी तर नोकरीच्या वेळेला वाढलं का? आता तो गव्हर्नमेंटचा पैसा आहे ना, तरी ना गव्हर्नमेंट काम करणार.
बरोबर.
चोरी बंद झालं पाहिजे. ते चोरी कमी, थोडं कमी झाले.
आता भ्रष्टाचार कमी झालाय असं वाटतं.
हा झाले, मला कमी एकदम तर होणार नाही. 100 वर्ष, 70 वर्षाच्या वर्षाच्या एक दिवस होतं कशी कामाने कमी झालं पाहिजे. पॉलिटिशियनला पहिले मेन आतमध्ये टाकायला पाहिजे. जे भ्रष्टाचार आहे तरी हे कमी होणार.
वाटतंय आता, वाटतंय का आता 400 पार जाईन भाजप यंदा?
हां, शासन तर ते पाहिजे, काहीतरी चेंज पाहिजे ना. नाही एकच सेम कॅटेगरीमध्ये चालले तर का कुठे सुधारणार ते?
चेंज पाहिजे लोकांना, चेंज पाहिजे सध्या,
हा, चेंज तर पाहिजे असं.
बदल गरजेचा आहे.
हा, बदल गरजेही आहे.
पण लोक
बदल म्हणजे आता जे आहे ते बदल बरोबर आहे. काँग्रेस बदल होऊन आता जो यांना बदल करून जे दुसरा जे आहे ना, हे महाचोर आहे,
हा हा हा
हे महागठबंधन आहे, महा चोर आहे. त्यांना फिर आणायचं तर काय उपयोग?
परत चोरीच होणार आहे मग.
हा, चोरी होणार आहे.
त्याला किती पप्पू पप्पू म्हणले तरी तो यांचा बाप आहे.
हा का?
एज्युकेशनमध्ये पण
नियोजनात भारी समजा.
नियोजनात भारीच आहे आणि तो लोकांच्यात फिरतोय. याने फिरून दाखवावं तसं फिरतात का? जावा म्हणा मणिपूरला, फिरा म्हणा तुम्ही रस्त्यावर.
राम मंदिर बांधलं म्हणतात बाबा, 370 हटवलं, आता काय त्याच्यामध्ये?
राम मंदिराचं काय कौतुक आहे? राम मंदिरात तर ते बांधणारच होतं की कोण ना कोणतरी.
बरोबर. हा.
राम मंदिर बांधलं रामाच्या नावानं नुसते तुम्ही मतं मागता, काय उपयोग आहे? लोकांना सगळ्यांना माहिती आहे की राम काय त्यांचा एकट्याच आहे का?
राम सगळ्यांचा.
राम सगळ्यांचा आहे ना, आणि पहिल्यापासून आहे. नुसते स्मारक बांधून काय करता? लोकांना तुम्ही खायला द्या ना, लोकांच्या समस्या सोडवा. स्मारक काय करायची आहेत नुसती स्मारक? आता चौका चौकात पुतळे पुतळे असतात, त्यांना काय चाटायचं आहे का? त्यांच्या सीटा नाही आल्या तर ते परत ते हाय घोडे बाजार घ्या विकत.
हो का?
कारण पैसा त्यांनी भरपूर आता लपवून ठेवलेला आहे. आता पैसा त्यांच्याकडेच आहे ना, मग एवढे पैसे येतात कुठं आमदार खासदार विकत घ्यायला?
काय वाटतं 400 पार जाईन भाजप?
नाही जात.
किती येते?
200च्या आतच म्हणा.
200च्या आत.
हा,
आणि ह्याचे किती येते महाविकास आघाडीच्या?
महाविकास आघाडी म्हणलं तरी 300 पर्यंत धरून चालायचं.
300 येतील समजा. सरकार बनल यंदा राहुल गांधीचं.
सरकार बन राहुल गांधीचं.
इंटरव्ह्यू न घेता भरले गेले, म्हणजे पेपर न घेता 200 विद्यार्थी भरले गेले. ते कोणचे भरले गेले पेपर न होता? कारण की UPSC मध्ये असे काही पोरे का 5-5 3-3 वेळा इंटरव्ह्यू देऊन ते पास नाही होत. असे न घेता जे कॅपेबल नाही ते घेतले गेले 200 मुलं. त्याच्यावर मोदी सरकार बोलत नाही.
तलाठी भरतीचं काय झालं?
तलाठी भरती जे झालं ते जगासमोर आहे, भ्रष्टाचार झाला, 3-3 वेळा निकाल लावावा लागला एका परीक्षेचा, रिवाईज केले 3 वेळा रिझल्ट त्यांनी, अजून पण कोर्टात केस चालूच आहे.
मग आता विद्यार्थी नाराज आहेत मोदी.
विद्यार्थी असो किंवा मी वैयक्तिक मी नाराज, विद्यार्थी बऱ्यापैकी नाराज, MPSCचा विद्यार्थी तर नाराज आहे नरेंद्र मोदीवर आणि काँग्रेसचं घोषणापत्र बघून.
हो का? हो का?
हो हो वाचलं.
चांगले वाचलं घोषणापत्र? काय काय मुद्दे आले?
काँग्रेसच्या पाहिलं तर तुम्ही ते न्याय योजना असेल किंवा 30 लाख युवांना सरकारी नोकरी देणं असेल किंवा जे बेरोजगार आहे त्यांना महंगाई भत्ता महिन्याला 2000 रुपये बेरोजगारी भत्ता द्यायचा असेल, भरपूर म्हणजे 15-20 विषय घेतले त्यांनी, त्याच्यातले मी ते 4-5 सांगितले, म्हणजे चांगल्या बऱ्यापैकी त्यांनी चांगलं घोषणापत्र देण्याचं काम केलं.
भाजपचा जाहीरनामा वाचला का?
भाजपचा वाचला पण तो फसवा जाहीरनामा वाचतो, म्हणजे 10 वर्षात ते गोष्टी ज्यांनी 2014ला जो जाहीरनामा दाखवला होता त्याच्यातले एक पण गोष्ट पूर्ण नाही केली. आधी तो पूर्ण करा, मग हा वाचला तर याच्यात मला काही वाटलं नाही. तेच स्टार्टअप इंडिया वगैरे तेच
काय मागणं काय असणार आहे यंदा? जे उमेदवार निवडून येईल त्याच्याकडून काय अपेक्षा?
अपेक्षा आहे, लोकांचे कामं करावं एवढीच अपेक्षा.
हो.
हो,
विद्यार्थ्यांसाठी काय मागणी?
विद्यार्थ्यांसाठी पेपर नीट व्यवस्थित झाले पाहिजे आणि जे पेपर फोडी द्या त्यांच्यावर कठोर कायदा पाहिजे. आणि
दादा, काय वाटतं, भाजप की काँग्रेस?
काँग्रेस, काँग्रेस.
काँग्रेस येणार.
हा, नक्की काँग्रेस येणार.
बर.
भाजपने लय खाल्ले आता, त्यामुळे आहे ना काँग्रेसच येणार.
हा, या की जरा इकडून या की. काय कशाच्या बेसवर मतदान करणार आहे बाबा? काय बघून मतदान करणार आहे?
काय म्हणजे सगळं वाढवलंय ना, गॅस वाढवलाय मोदीने. काय केलं मोदींनी 10 वर्षात?
महागाई वाढली.
मग काय केलं सांगा ना.
बर.
सिलेंडर केवढं कितीला घेऊन यायला?
हम्म हम्म
हां, 400चा सिलेंडर फार 900ला करून टाकला आहे.
हम्म.
काय करणार आहे?
मग आता काय काय बघून मतदान करायचं बाबा? दुसऱ्या पार्टीला बी मतदान करायचं म्हणलं काय बघून करायचं?
काय म्हणून माणूस बघून करायचं, धंगेकर माणूस बघून करायचं.
हो का? धंगेकर चांगले माणूस आहे का?
हा, मग
काम काही करतात का काय असं?
करणार ना, लय वेळा करणार.
आमदार आहेत कसब्याचे, आता काय काय काम दोन चार.
हा, काय करतील ना आता, भरपूर कामं करतील आता. आता तर आले ते निवडून.
हो का?
हा, खासदार आलं करतील अजून कामं.
खासदार होणार ते?
होणार, लय वेळा होणार.
काय वाटतंय, वारं कुणाच आहे बा पुण्यामध्ये? लयच भाजपचे झेंडे, काँग्रेसचे झेंडे.
आता असू दे ना, काय फरक नाही पडत, काय फरक पडत नाही.
हा, काटे की टक्कर होईन असं म्हणायला लागलेत.
बघू, बघा आता काय होतं ते.
काय आपण समजा तुम्ही काँग्रेसलाच मतदान करणार आहे, देशात कुणाला बघता बाबा, राहुल गांधी की नरेंद्र मोदी?
हा, काँग्रेस आहे. नाही, देशात तसं काय नाही अजून तर, हे नाही. बघू आता कोणाला द्यायचं ते.
देशातलं समजा काय होईल तो होईल, पण आम्हाला स्थानिक ठिकाणी इथं आम्हाला धंगेकर पाहिजे.
हा, स्थानिक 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 स्थानिक.
बर, काय वाटतंय, धंगेकर की मोहोळ?
धंगेकर.
बाबा काय नेमकं धंगेकरांमध्ये असलं काय एवढी लय फॅन फॉलोइंग दिसायला लागली?
अहो, कामाचा माणूस एक नंबर. धंगेकर, धंगेकर is Dhangekar. हा
आता कसब्यात आमदारकी दिली बाबा, लोकांचं असं म्हणणं एकदा आमदारकी दिली आता काय परत
हा, अरे धंगेकर म्हणजे धंगेकर.
खासदार बी होऊ द्या ना मग.
हो का?
हा, एक नंबर. हा हा, गॅरंटेड.
धंगेकरांनाच करणार. एकंदरीत बघा असा काय की पुण्यातलं वातावरण आहे, नेहमी खेळीमेळीच असते. आपण जर कसब्याची विधानसभेची निवडणूक बघितली, अर्ध्या रात्री येतात का?
अहो, अर्ध्या रात्री जावा.
अर्ध्या रात्री जावा, त्यांचा दरवाजा उघडा, ठकठक करा, काम होणार म्हणजे होणार. नुसतं जाऊन उभं राहिलं तरी काम होतंय.
ऐकतात सगळं, ऐकून घेतात.
ऐकून घेतात नाही. मी
माणूस आहे, माणूस एक नंबर माणूस आहे.
भेट होती का? भेट होती का गेल्या?
अरे लय वेळा होते, लय वेळा बोलणार आपल्याशी. आपण ते विचार करत नाही की हा इथला आहे तो तिथला आहे.
सामान्य माणूस गेला तरी तो हे करतात, बोलतात. हा, कोण कुठला सामान्य कोण लहान पोरगा गेलं तरी त्याला एकदम प्रेमाने बोलतात.
हां,
धंगेकर एक नंबर.
हा, म्हणून तो म्हणणार धंगेकर, स्थानिक माणूस बघायचा.
हो का?
हो.
एकंदरीत आपण पाहू शकतोय की बाबा आता पुण्यामध्ये murlidhar mohol विरुद्ध ravindra dhangekar असा सामना रंगणार आहे भाजप विरुद्ध काँग्रेसच्या या सामन्यामध्ये. सध्या लोकांचा दोघांकडे कौल सारखा आपल्याला पाहायला मिळतोय. नरेंद्र मोदी विरुद्ध राहुल गांधी अशा प्रकारचे हे सामना देशामध्ये रंगलेला आहे. आता सध्या आपण जर बघितलं महाराष्ट्रामध्ये तर महाविकास आघाडी महायुतीची दोन अशा वेगवेगळ्या टीम आपल्याला पाहायला मिळतात. परंतु आता सध्या लोकांचं जे आहे ना, पुण्याच्या लोकांचं नेहमी वेगळेपणच असते बा, पुण्यातली लोकं लईच वेगळं. तर आता आपण बघितलं की इथं तीन माणसं आहेत, तिन्हीला तिन्ही माणसं म्हणतात की बाबा सामान्य माणसाच्या मदतीला ravindra dhangekar धावतात. तिकडे तुम्ही आता बघितले व्यवसायवाले, ते म्हणतात की बाबा मोहोळ धावतात. दोन्ही माणसं लोकांच्या मदतीला धावणार आहेत, परंतु तुमच्या मदतीला कोण धावतं हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. पुण्यातून कोण येईल हे आम्हाला कमेंटमधून सांगा आणि आणखी कोणत्या ठिकाणावरती तुम्हाला ऐकायला आवडेल हे आम्हाला कमेंटमधून सांगायला विसरू नका. धन्यवाद.